कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांची अहिल्यानगर जिल्हाबाहेर नाशिक ग्रामीण येथे बदली करण्यात आली आहे. बदलीचे आदेश नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी 30 मे रोजी काढले आहे. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी काही दिवसांपूर्वी वरिष्ठांकडे बदलीसाठी विनंती अर्ज केला होता. त्यानंतर IG Dattatray Karale यांनी परिक्षेत्रामधील 12 पोलीस निरीक्षकांच्या बदल्या केल्या असून त्यामध्ये भगवान मथुरे यांच्याही नावाचा समावेश आहे. बदलीच्या ठिकाणी तात्काळ हजर होण्याचे आदेश देण्यात आले आहे. सध्या तरी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात नवीन पोलीस निरीक्षकाची नियुक्ती नाही. मात्र अहिल्यानगरचे नूतन पोलीस अधीक्षक जिल्हा अंतर्गत बदल्यांच्या वेळी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याची जबाबदारी कुणावर सोपवणार याकडे कोपरगाव शहरवासियांचे लक्ष लागले आहे. पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांची ऑगस्ट 2024मध्ये बदली झाल्यानंतर त्यांच्या जागी भगवान मथुरे यांची नियुक्ती करण्यात आली होती. 9 महिन्यांच्या कार्यकाळात भगवान मथुरे यांनी कोपरगाव शहरात चांगल्या पद्धतीने कामकाज करत अनेक गुन्हे उघडकीस आणले. कोपरगाव शहरात वारंवार कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याने तत्कालीन पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी भगवान मथुरे यांच्या खांद्यावरती कोपरगाव शहराची कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी दिली आणि ती मथुरे यांनी चांगल्या पद्धतीने पार पाडली. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या बदलीनंतर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात खमक्या पोलीस निरीक्षकाची नियुक्ती करावी अशी अपेक्षा शहरवासी व्यक्त करताना दिसत आहे. प्रतिनिधी मोबिन खान, my news, Kopargaon.